हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे तर इथे मस्त माझी देवांची आंघोळ झाली, देवपूजा करून झाली. तर बघा सकाळी सकाळी धूप दीप दाखवल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण एकदम मस्त आणि फ्रेश प्रसन्न असतं. आज मी काजू कतली बनवणार आहे. तर इथे ना काजू घेतले आणि ते ना गरम करून घेणार आहे. तर म्हणजे कसं त्याची ना व्यवस्थित पावडर झाली पाहिजे. तर इथे पाक तयार व्हायला ठेवला आहे. थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये साखर टाकली आहे. ते मी पाक घेतला आहे आणि दोन्ही बोटांना असा व्यवस्थित चिपकतोय का बघते. खूप पण जास्त असा म्हणजे एकदम आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. एक तारी पाक छान असा बनवून घ्यायचा आहे. तर छान इथे पाक तयार झाला आहे. काजू मिक्सरच्या भांड्यामधून आहे ना बारीक करून घेते. एकदम सरलाट बारीक करायचे नाही आहे. तर एक चक्कर मारायचा आहे, मिक्सर बंद करायचा आहे, एक चक्कर मा फिरवायचा, मिक्सर बंद करायचा, असं करून करून आहे ना आपल्याला पावडर करायचे. सलग मिक्सर चालू ठेवला ना तर त्याचं तेल तयार होईल काजूचं, त्याच्यामुळे ना एकदमच मिक्सर चालू ठेवायचा नाही आहे. तर इथे ना मस्त आता पावडर तयार करून घेते. पुरणाची चाळणी तिच्यामधून आहे ना काजूची पावडर चाळून घेते. माझी दीदी आधीची खूप इच्छा होती का मम्मी काजू कतली घरी बनवतं, मग म्हटलं चला ठीक आहे. तर इथे ना मी पावडर तयार करून घेतली, तर ती आहे ना गाळून घेते आणि पुन्हा एकदा आहे ना ते मिक्सरमधून वरचं आहे ना आहे जे जाडसर ते फिरवून घेते. तर बघा एकदम मस्त अशी पावडर तयार झाली आहे आणि पुरणाच्या चाळणीमधून चाळून घेतले. एका डिशमध्ये मिल्क पावडर घेतले, ती टाकून घ्यायची. ते सर्व काही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. काजूची पावडर आणि मिल्क पावडर उलटणीने छान मिक्स करून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आता जो पाक बनवेल आहे ना तो ओतायचा आहे. तर एकदम जास्त प्रमाणात ओतायचा नाही आहे, तर थोडा थोडा आपल्याला आहे ना पाकामध्ये ती पावडर घालायची आहे. तर मी जरा पाक काढून ठेवला आहे, नाहीतर एकदमच पातळ होऊन जायचं, त्याच्यामुळे थोडासा पाक बाजूला ठेवला आहे. जशी मला गरज वाटेल ना त्या पद्धतीने मी वरतून पाक टाकणार आहे. तर गरज तर काही वाटली नाही वरतून पाक टाकायची. गॅस कमी ठेवला आहे, छान कमी गॅसवर आहे ना शिजून घ्यायचं आहे काजू आपल्याला, म्हणजे काजूची जी पावडर बनवेल आहे ना ती. तर छान अशी पेस्ट तयार झाली बघा, खूप मस्त. आणि एकदम कमी गॅस ठेवला आहे, गॅस फुल करायचाच नाही, नाही तर ती जळून जाऊ शकते.
तर इथे ना मी आता गॅस बंद करून घेणार आहे आणि पाच सात मिनटं आहे ना असंच ठेवायचे, थंड होऊन द्यायचं आपल्याला गॅसवरतीच, म्हणजे कढईमध्येच. आजचा व्हिडिओ खूप लहान आहे, पण मग म्हटलं चला मी काजू कतली बनवली होती तर चला तुम्हाला पण दाखवूया. कसं आता सणसूद सुरू झाले, कधी वाटलं घरी बनवावं तर आपण घरी पण बनवू शकतो. विकत्रीचं खाण्यापेक्षा कधी कधी ना काही गोष्टी घरी बनवलेल्या, आपल्या हाताने बनवलेल्या खूप छान लागतात. तर इथे ना मी परातीमध्ये सर्व काही काजूचं काढून घेतलं आणि छान जरा फॅनखाली आहे ना थोडंसं म्हणजे सुकून दिलं आणि त्याचा आहे ना एकदम मस्त असा गोळा बनवून घेतला. ताट घेतलं आहे, ताट उघडं ठेवलं आहे, एक प्लास्टिक घेतलं आहे, खालच्या बाजूने पण एक प्लास्टिक आहे, मध्ये काजूचा गोळा ठेवला आहे आणि वरतून एक प्लास्टिक आहे. छान असं लाटून घेतलं आहे. किचन काउंटरवर पण तुम्ही लाटलं ना तरी काही नाही. आणि इथे ना आता मी काजू कतली तयार करून घेते मस्त अशा, जशा आपण विकत्रीच्या काजू कतली विकत आणतो आणि त्या कशा वड्या असतात त्याच पद्धतीने आता मी इथं वड्या बनवून घेते. मला वर्क मिळालं नाही त्याच्यामुळे मी वर्क लावलं नाही. आणि आमच्या इथे ना स्वीटचं असं मोठं दुकान पण नाही आहे, नाशिकशिवाय भेटणार पण नाही वर्क म्हटल्यानंतर, त्याच्यामुळे मी काही लावली नाही. साधी सिंपल पण मस्त अशी घरच्या घरी काजू कतली बनवले.
एकदम मस्त दिसायला पण खूप छान अशी काजू कतली मी घरच्या घरी बनवली आहे. वर्क नाही मिळालं मला, म्हणजे आमच्या इथं मिळतच नाही, त्याच्यामुळे ते काही लावलं नाही. तर साधी सिंपल पण खूप छान अशी काजू कतली तयार झाली आहे. आमच्या इथं आहे ना स्वीटचं दुकान वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं वर्क नाही भेटलं, पण अशी पण खूप छान दिसते बघा.
सकाळचीच वेळ आहे, सकाळच्या कामामध्येच आहे ना मी काजू कतली बनवली. आणि आता ना दूध तापायला ठेवते, तर आज पातेल्यामध्ये दूध नाही तापवत तर कुकरच्या भांड्यात दूध तापवते. दुधाचा कुकर आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्येच दूध तापवायला ठेवते. बरे ज्यावेळेस आपण स्वयंपाक वगैरे बनवतो ना त्याच वेळेस असे काही कामं केले ना का ते भांडे पण आहे ना घासून वगैरे लगेच जातात, नाही तर काय होतं.
दुधाचा कुकर चालू आहे, दूध तापायला ठेवलं आहे. दीड लिटरचा हा कुकर आहे, एक लिटर दूध मी तापायला ठेवलं आहे. तर हे बघा दूध तापू राहिले, ही शिट्टी आहे, इथून शिट्टी वाजते, तर थोडं थोडं शिट्टीमधून आहे ना हे पाणी खाली चाललं आहे. एकदम भारी असा कुकर आहे. दूध उतू येत नाही किंवा काही नाही, फुल गॅस करा किंवा कमी गॅस करा. आता मी कमी गॅस ठेवेले, म्हणजे दूध तापायला ठेवल्यापासूनच कमी गॅस आहे. आणि इथं बघा दूध तापत आलं आहे, झाकण ठेवेले. आता ज्यावेळेस दुधाला उकळी येईल ना त्यावेळेस आहे ना इथून शिट्टी होईल. याच्यामध्ये खाली पाणी भरलं आहे इथं.
आहे. बाहेरच्या जिन्याला रेलिंग लावायचं काम चालू आहे आणि जरा बाथरूमची काच एक फुटली होती तर ती काच पण लावायचं काम चालू आहे. तर आता ना मी त्यांना चहा वगैरे ठेवला आहे. बाहेर घासलेले भांडे, मस्त असं ऊन पडेले, उन्हामध्येच भांडे ठेवले. तर मग म्हटलं चला चहा पण ठेवू, त्यांना सगळ्यांना चहा देऊ आणि बाकीचे दुसरे कामं करून घेऊ. तर इथे ना आज मस्त असं मी जे माझ्या डायनिंगवरती एक शो पीस ठेवलेलं आहे ना ते धुवून काढलं, त्याच्यामधले ते स्टोन वगैरे ते पण धुवून काढले. आणि इथे ना मुलांनी केक बनवला आहे त्यांच्यासाठीच खायला. मुलं घरी असले ना का त्यांचं असं काहीतरी चालतंय. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.